धाडरे येथे नवनाथ बाबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी, काठी मिरवणूक संपन्न. धुळे तालुक्यातील धाडरे येथील भाविकांचे श्रद्धास्थान नवनाथ बाबा यांच्या यात्रोत्सवास आजपासून दिनांक 17 फेब्रुवारी 2025 पासून सुरुवात झाली. सकाळपासूनच या ठिकाणी नवनाथ बाबा यात्रोत्सवानिमित्त भव्य काठी मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात येत असते. नवनाथ बाबा यांचे भाविक मोठ्या संख्येने श्रद्धेने या ठिकाणी नवनाथ बाबा यात्रोत्सवानिमित्त हजेरी लावत असतात. दिनांक 17 व 18 फेब्रुवारीला या 2 दिवसीय यात्रा भरत असून या यात्रेस आज काठी मिरवणुकीने सुरुवात करण्यात आली. गावातील नवनाथ बाबांच्या मंदिर परिसरात संपूर्ण विद्युत रोषणाई करून, फुलांनी सजवून संपूर्ण गावातून नवनाथ बाबा यांची काठीची मिरवणूक आज काढण्यात आली. या काठीला मोठी परंपरा विशेष म्हणजे काठीला यथाशक्तीने भाविक भक्त या ठिकाणी नोटांचे हार आपल्या परीने या ठिकाणी नोटांचे हार करून काठीला चढवीत असतात. तसेच दरवर्षी काठीच्या दर्शनासाठी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होतात व काठीचे पूजन करून या ठिकाणी नोटांचा हार चढवीत असतात. तसेच संपूर्ण गावातून नवनाथ बाबा यांचे पादुकांची देखील या ठिकाणी भव्य जल्लोषात मिरवणूक काढली जाते. ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत जल्लोषात मिरवणूक काढली जात असते. सदर मिरवणूक देखील काढण्यात आली. तर रात्री लोकनाट्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आले. तर यावेळेस भाविक श्रद्धेने या ठिकाणी नवस फेडण्यासाठी यात्रेत सहभागी होत असतात. सलग दुसऱ्या दिवशी दिनांक 18 फेब्रुवारीला भव्य कुस्त्यांची दंगल देखील होत असते, ती संपन्न होणार असून या ठिकाणी या यात्रेनिमित्त परिसरातील भाविक तरुण वर्ग यात्रेसाठी आपल्या परिवारासहित या ठिकाणी येतात व नवनाथ बाबांचे दर्शन घेऊन यात्रोत्सवाचा आनंद लुटत असतात. तर या यात्रोत्सवात खेळणी, संसारोपयोगी वस्तू, फरसाण, पाळणे, मिठाईचे दुकाने या ठिकाणी थाटले असतात. तर सर्व धुळे तालुक्यातील पंचक्रोशीतील धाडरे परिसरातील भाविक या ठिकाणी नवनाथ बाबांचे दर्शन घेऊन या यात्रोत्सवाचा आनंद लुटत असतात. या नवनाथ बाबाच्या यात्रोत्सवासाठी धाडरे येथील पोलीस पाटील चेतन कैलास पाटील, भास्कर विक्रम पाटील, शालिग्राम वाघ, बाडू पाटील, साहेबराव शेवाडे, मुन्ना पवार, माजी सरपंच संतोष पवार, माजी पोलीस पाटील भिला रतन पाटील आदी पदाधिकारी, ग्रामस्थ या नवनाथ बाबा यात्रोत्सवासाठी अथक परिश्रम घेत असतात. तर यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व धाडरे गावातील तरुण मित्रमंडळ, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सदर नवनाथ बाबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असते.
धाडरे गावातील ग्रामस्थ नवनाथ महाराजांची यात्रा ही सालाबादाप्रमाणे या यात्रेचा उत्सव हा 3 दिवस असतो. पहिल्या दिवशी तमाशा असतो, दुसऱ्या दिवशी काठी पालखी ध्वज मिरवणूक असते. पालखी वारकरी संप्रदायाचा आद्य दैवत गहिनीनाथ महाराज यांच्याकडून घेतलेली दीक्षा या स्वरूपाची असल्यामुळे संपूर्ण भजनी मंडळ तसेच गावातील सर्व राजकारण बाजूला ठेवून सर्व एक दिलाने काठीची पूजा करतात. संपूर्ण गावात मोठ्या जल्लोषाने वाजत गाजत काठीची मिरवणूक असते. गावागावातून आलेले भाविक यांनी आपल्या स्वइच्छेने काठीसाठी देण म्हणून पैसे बांधले जातात. अंदाजे 3 लाखापर्यंत ही रक्कम आलेली असते. या रकमेतील गावातील मंदिराचे सुशोभीकरण करते हे काम करत असतो. अनादी कालापासून असलेले दैवत हे नवनाथ महाराजांचं असून आम्हाला सुद्धा आठवत नाही ही परंपरा किती वर्षापासून चालू आहे, परंतु आतापर्यंत आम्ही चालू ठेवलेली आहे. सर्व ग्रामस्थांचा यामध्ये मोठा सहभाग असतो. त्याचप्रमाणे बाहेरून आलेले जे यात्रिक असतात, पाहुणे मंडळी असतात, हे सुद्धा फार मोलाचं सहकार्य असं करतात. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनचं सहकार्य असतं. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही ठिकठिकाणी CCTV कॅमेरे लावलेले आहेत. या CCTV कॅमेऱ्यामुळे गावात अतिशय शांतता झाली. यावर्षी आम्ही CCTV कॅमेरे ठेवले असल्या कारणाने गावात कुठलाही अनुचित प्रकार किंवा तमाशामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. सर्व एक दिलाने एक जोमाने कामाला लागलो आणि असंच कार्य आम्ही यापुढेही करत राहू. लोकवर्गणीतून, लोकसहभागातून सर्व गावागावातून प्रत्येक घरातून पैसे जमा करतो आणि हा उत्सव साजरा करतो.